नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर तालुक्याच्या राजकारणावरती. तर तत्पूर्वी आपण Bhimrao Kadale patil हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर प्रथमतः हा चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करू. इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये दररोज नवनवीन ट्विस्ट येत आहेत. त्यातच इंदापूर तालुक्याच्या राजकारणात तिरंगी निवडणुकी जोरदार सुरुवात आहे. कधी हे पारडं जड होतंय, कधी ते पारडं, कधी ते पारडं जड होतंय. परंतु इंदापूर तालुक्याच्या राजकारणात इंदापूरचे जे आमदार असलेले राजेंद्र कुमार घोलप यांचे जे दोन चिरंजीव आहेत, एक अविनाश घोलप आणि बाळासाहेब घोलप, हे कुठे आहेत सध्या ही मोठी फार चर्चा आहे. त्यातच भरत शेठ शहा इंदापूर शहरात जे नगराध्यक्ष होते आणि इंदापूर शहरात बऱ्यापैकी दबदबा असलेले भरत शेठ शहा आणि मुकुंद शेठ शहा, म्हणजे शहा कुटुंब कुठे हे आज चर्चेचा विषय बनलेला आहे. तसंच हे दोन्ही बंधू अविनाश घोलप आणि बाळासाहेब घोलप, तसंच पृथ्वीराज जाचक हे इतर ह्याच्यामध्ये काम करतात. परंतु जो भवानीनगरचा पट्टा आहे त्या भवानीनगरच्या पट्ट्यामध्ये बाळासाहेब घोलप आणि अविनाश घोलप यांचं बऱ्यापैकी वजन आहे. बाळासाहेब घोलप हे जिल्हा परिषदेला सदस्य होते, ते जवळपास 2 टर्म जेडपीला सदस्य होते. तसंच अविनाश घोलप यांचे चिरंजीव देखील इंदापूर तालुका पंचायत समितीला तालुका पंचायत समितीचे सभापती होते. तर हे दोन बंधू तर हे राजकारणापासून का अलिप्त आहेत? तर त्यांनी गेल्या वेळेस 2019 साली त्यांनी हर्षवर्धन पाटील यांना पाठिंबा दिला होता. तेव्हापासून ते राजकारणातून बाजूला फेकले गेलेत की काय अशी परिस्थिती सध्या तालुक्यात निर्माण झालेली आहे. परंतु हे दोन्ही बंधू यांची भवानीनगर जो जिल्हा परिषदेचा मतदारसंघ आहे तो वरचा, ह्या पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी मतदान आहे. तसंच इंदापूर तालुक्यामध्ये देखील त्यांना राजेंद्र कुमार घोलप यांचे चिरंजीव म्हणून मानणारा वर्ग बऱ्यापैकी आहे. अविनाश घोलप हे भवानीनगर कारखान्याला संचालक होते, चेअरमन होते. तसंच बाळासाहेब घोलप देखील भवानीनगर सहकारी साखर कारखान्याला चेअरमन होते आणि संचालक देखील होते. त्याचबरोबर हे पूर्ण कुटुंब राजकारणात आहे, परंतु सध्या हे राजकारणापासून अलिप्त झालं की काय असं देखील म्हणता येईल. परंतु यांनी सध्या कोणालाही पाठिंबा न देणं पसंत केलेलं आहे. आता त्यांनी कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा म्हणजे जर प्रवीण मानेंना पाठिंबा नाही दिला, हर्षवर्धन पाटलांना देखील नाही पाठिंबा दिला आणि दत्ता भरणे यांना देखील पाठिंबा दिला नाही. परंतु हे राजकारणामध्ये सक्रिय आहे, यांनी गुप्त असा पाठिंबा दिलेला आहे आणि गुप्त पद्धतीने यांचं काम सुरू आहे. मात्र उघड उघड कोणाचाही यांनी प्रचार करण्यास म्हणजे प्रचार करायला सुरुवात केलेली नाहीये. म्हणजे याचाच अर्थ की हे तीन दोन्ही पक्षावरती म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना पाठिंबा देऊन आपल्याला काय मिळालं, तर ह्यांना काहीच मिळालं नाही. गेल्या वेळेस 2019 साली ज्यांनी ज्यांनी हर्षवर्धन पाटील यांना पाठिंबा दिला ते सगळे राजकारणातून बाजूला फेकले गेले. त्यामुळे हे सगळेजण नाराज नेते झालेले आहेत. आता त्यातले काय हर्षवर्धन पाटील यांच्यासोबत काम करतात तर काय भरणेंसोबत काम करतात, परंतु यांना काय मिळालं हा देखील महत्वाचा विषय आहे. एवढा मोठा गाजावाजा करत पाठिंबा दिला पण त्यांना त्याच्यातून काहीही बेनिफिट मिळालं नाही. तसंच सध्या या लोकांना वाटत आहे, म्हणजे भरत शेठ शहा, मुकुंद शहा यांना देखील असंच वाटतंय की आपण जर कोणाला उघड उघड पाठिंबा दिला तर आपल्याला काय मिळणार आहे, किंवा पुन्हा हे म्हणजे पक्षांचं पार्ट्यांचं काही खरं राहिलं नाही, कोण इकडे जाते कोण तिकडे जाते कोण तिकडे जाते, म्हणजे गट तट पडत चाललेलं आहेत आणि गटातटात विखुरलेल्या पक्षांमुळं आपली कोंडी व्हायला नको म्हणून उघड उघड भरत शेठ शहा असतील किंवा मुकुंद शहा असतील किंवा अविनाश घोलप असतील, बाळासाहेब घोलप असतील किंवा आणि अविनाश घोलप यांचे चिरंजीव असतील सभापती, यांनी उघड उघड अद्याप तरी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. परंतु शहा कुटुंबाचं जे आहे यांच्या सोबत जे कार्यकर्ते आहेत हे मात्र प्रवीण माने यांच्या प्रचारात दिसत आहेत. म्हणजे इंदापूर शहरामध्ये प्रवीण माने यांची धुरा ही अनेकांच्या खांद्यावर, पण त्यापैकी शहा कुटुंबाचे जे कार्यकर्ते, शहा कुटुंबासोबत जे जोडलेले कार्यकर्ते ह्यांच्यावर हे जास्त सोबत असल्याचे दिसून येत आहे. तसंच भवानीनगर पट्ट्यात देखील बाळासाहेब घोलप आणि अविनाश घोलप यांना मानणारा जो वर्ग आहे तो बहुतांश प्रवीण माने यांच्या पाठीशी दिसत आहे. तो हर्षवर्धन पाटील यांच्या देखील पाठीशी दिसतो, भरणेंच्या देखील. या दोन्ही नेत्यांच्या पाठीशी थोडे कमी प्रमाणात दिसत आहेत आणि प्रवीण माने यांच्या पाठीशी जास्त प्रमाणात दिसतात. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की यांचा दोन्ही तिन्ही नेत्यांचा गुप्त पाठिंबा हा प्रवीण माने यांना असावा आणि हे मात्र उघड उघड कोणाच्याही प्रचारामध्ये दिसत नाही आणि उघड उघड कोणाचाही प्रचार करणार नाहीत, एकंदरीत असंच दिसून येतंय. परंतु ह्या 3-4 जणांवरती देखील इंदापूर तालुक्याच्या विधानसभेच्या उमेदवाराचं भवितव्य आधारलेलं आहे असंही म्हणता येईल. कारण की भरत शेठ शहा यांची इंदापूर शहरामध्ये 2 ते 3 हजार मत आहेत, साधारण 2,000 धरली. अविनाश घोलप त्यांचे पुत्र जे सभापती होते आणि बाळासाहेब घोलप यांना देखील मानणारे 3-4 हजार मतं आहेत. म्हणजे एक 6-7 हजार मताचा हा गट्टा आहे. 6-7 हजार जर मतं कुठल्याही उमेदवाराला पडली तरी तो उमेदवार निवडून येऊ शकतो, अशी परिस्थिती इंदापूर तालुक्याची आहे. इंदापूर तालुक्यामध्ये तिरंगी वातावरण असल्यामुळं साधारण गेल्या वेळेस 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 2,30,000च्या दरम्यान मतदान झालं होतं. आता यंदा वाढून ते 2,60,000पर्यंत होऊ शकतं. साधारण 2.5 लाख ते 2,60,000पर्यंत मतदान होईल.
मग 2,60,000 मतं झाली तर ह्याच्यामध्ये 90,000 मतं ही निवडून येण्यासाठी निर्णायक ठरणार आहेत. 90,000 ते 95,000 या दरम्यान उमेदवार निवडून येईल. तर हे एक एक मत उमेदवाराला महत्वाचं आहे आणि हे 5-6 हजार मताचा जर गट्टा ज्या उमेदवाराला मिळेल त्या उमेदवाराचं पारडं जड होऊ शकतं. एकंदरीत अशी परिस्थिती तालुक्याची निर्माण झालेली आहे. तर हे दोन्ही तिन्ही नेते हे आहेत, यांना दुर्लक्षित देखील करून चालणार नाही, कारण की <clears throat> निवडणुकीमध्ये काही घडू शकतं. जसं प्रवीण माने यांना दोन्ही उमेदवारांनी म्हणजे हर्षवर्धन पाटील असन, दत्ता भरणे असन, या दोघांनी पण दुर्लक्षित केलं होतं की प्रवीण माने यांना 30 ते 35 हजार मतं पडतील असं ग्राह्य धरलं होतं. परंतु सध्याचं बलाबल पाहता प्रवीण माने हे तिरंगी निवडणुकीच्या रेसमध्ये आहेत आणि जोरदार रेसमध्ये आहेत. म्हणजे तिरंगीमध्ये कोण निवडून येईल सांगता येत नाही, अशी परिस्थिती प्रवीण माने यांनी तयार केलेली आहे. आणि प्रवीण माने यांना देखील इंदापूर तालुक्यातून वाढता पाठिंबा मिळतंय. त्यामुळं हे जे मुकुंद शाह असतील, भरत शाह असतील किंवा अविनाश घोलप, बाळासाहेब घोलप यांचं मताधिक्य कुणाला जातंय ह्याच्यावरती देखील इंदापूर तालुक्याचं उमेदवाराचे विजय हा निश्चित मानला जातो. त्यामुळं यांना देखील दुर्लक्षित करता येणार नाही. आज एवढंच. आणि पुन्हा एकदा सांगतो की आपण जर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर विनंती आहे आपल्याला की चॅनल सबस्क्राईब करावा. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale patil, Indapur, Pune.